ओ आई साहेब, पाण्याची बाटली घेऊन घरनं इकडं कुठं आलाव?
घरनं कुठं आला म्हणते, तुला वाटतंय का काय? माझा Prasad सकाळपासून आलाय इकडं नांगरायला. तू बसली आपला नाश्ता करून पाणी पिऊन, लेकराला पाणी घेऊन आली इकडं.
बर बर, चला. मी पण आली तुमच्या सोबत म्हणून तर.
तुला काय
तुम्ही असताना मी कशाला काळजी करायची? चला.
सकाळपासून लेकरू एवढं खाल्लं सुद्धा नाही त्यानं, पाणी बी नको का त्याला काय?
बर बर, चांगलं विचारलं तर लगे लागली वसकायला.
आता वस्करासारखं तू विचारती कुठं चालली, मी काय इकडे फिरा फिरा आली का?
मला वाटलं आली असतील फिरायला. वसकाय काय होतंय लगेच?
Prasad!
असा आवाज नसतो, तुझा ट्रॅक्टर चालू आहे लगे.
मग फोन बिन लाव की काय, मोबाईल नाही का तुझ्यापाशी?
लावती की मग, एवढं वसकाय काय झालंय तुम्हाला?
लेकराला ताण लागली मग घेऊन जा म्हणलं तर तू पण आली नाही पाणी द्यायला.
लावती, शांत बसा.
मी आली कशी तर लंगडत लंगडत, ती पण लगे माझ्या मागं आली, कुठं चालली कुठं चालली करून.
लावती फोन, शांत बसा, पाय दुखतंय तुमचा.
आणि लाव फोन, मी इथं बसती तेव्हा सावलीला.
बर.
कुठं चालली ग?
आई साहेब, मीच पाणी देऊन येते, राहू द्या.
अगं त्याला बोलवलंय मी इकडं. अगं ते तुम्हाला त्याला बोलवलंय मी, येतंय, तुला नाही जायला यायचं तिकडं काय आहे का? अगं काय अगं ते तू बाळा, तुला म्हणलं का नाही पडतंय, तुला नांगरलंय ती चाला येत नाही त्यातनं.
ठीक आहे, देत नाही देत म्हणून ते चाललेले तर पडली कसं?
आणि थांब थांब, येतोय आपला भैया इकडे येतोय, त्याला इथं बसून आपण त्याला पाणी पण देऊ आणि जरा वेळ बसू पण. ये इकडे ये, ये पडशील.
लागलंय कसलं पायाला आता?
हा ये ये योग बाळाला माझ्या मलमपट्टी करू, या ये. असं नांगरायचं असतंय. तू पाणी द्याय गेली तर कोलाटी खाल्ली काय का, कसा आलाय Prasad?
लय तुमचा लेक गुणाचा आहे बास का?
लेक गुणाचा आहे बरोबर, कौतुक तू पण गुणाचीच आहे ग, पण ह्याचं पण कौतुक करायला लागतंय. सकाळपासून लेकरू आले.
ये बाबा, आईनं आणलाय पाणी तुला. आता काय आमच्या अंगावर घालतो काय? द्या Prasadला पाणी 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 पाखरू आहे.
तर बाळा पाणी पी. जेवला नाही काय नाही, कवा जेवायचं? किती उशीर लागतंय आणि
झाला आता
अयो, लय पळतंय की अरे ट्रॅक्टर.
गरम आहे बरं का, लय पोळं.
खाचील क्वालिटी खाली.
आई साहेब, तुमच्या अशी ढबरी नाही मी, मला येतंय का टवे चालायला?
असू दे बी डबरी हाय, पण मी पाणी तर घेऊन आली त्याला हिथून.
लय ताण लागली बाबा.
तुला सकाळपासून म्हणत होती बाळाला पाणी नेऊन दे ताण लागली होती.
बरं झालं पाणी आणलं, लय ताण लागली.
पण ही कसं नांगरायला लागला बरं भैया, काय करायचं आता?
थांब जरा सांगतो पाणी दे.
पाणी प्या अगोदर, मग तिला सांग, हिला लय पंचायत पडली उगाच.
कोण घ्या हाती नाही बाद झाली एकदा, आता काय करायचं नाही तीन तीन. काय वर्षभर बैल काय मारत बसता का ह्यात?
इकडून या म्हणले हो, तुम्हाला दिसत आहे.
बाद झाला आता, लय पिलं पाणी.
ते थोडं लय पाणी पेल्यावर बी होतंय आणि खाली
इथं पण इथं नाही येते. तुझं इथं पण घ्यायचं आणि पाईपलाईन फुटली म्हणजे काय करायचं? अरे पण नळ्या कुठं आहेत? इथं नळ्या येते ना, इथनं नळ्या गेले त्याच्या. अहो नळ्या कुठल्याही जाऊ द्या, पाईप बाबा अलीकडे असला फुटला फुटला म्हणजे काय करायचं?
आवाज मोठ्यानं तिकडून येतोय कशाचा तर. बघ, बाबाला पाणी प्यायचंय का बघ.
धरा पाणी.
किती राहिले आणि?
2-3 तास राहिले.
लय उशीर होत आहे. सकाळी थोडं खाल्लंय, जेवायला या पटकन, लय उशीर व्हायला लागलाय.
यायचे की आता आवरून. नळ्याच्या अंदाजावर घ्यायचं. काय गुंड्याच नाही त्या, कुठून लावते, कुठं आहे त्या गुंड्या?
गुड्डा नाही त्या शर्टाला.
लय गवत झालंय, डाळिंबीत अवघड झालंय, त्यामुळे सकाळपासून नांगरतोय. धर पाण्याची बाटली आता. बास पाणी मार.
आता थोडं तर होईल तेवढं नांगर राहिलेलं, उद्या नांगर नांगर सगळं आरी पडत बसून मग सगळं करणं होत नसतंय.
हा.
थोडं थोडं नांगर.
मग आता पुढे काय गुंडी येते पण बाहेर आपल्याला. काय गावताना अंदाज कळत नाही काय.
दमानं वायरी बिरी आहे का तिकडं?
काय करायचं असं? कसंच कळत नाही काय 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 करा, मला काय दिसतंय का सगळं?
वायरी बिरी. हा, काय करायचं मग पुन्हा काय तर झाल्यावर काय करायचं? पुन्हा काय फुटलं त्याला काय करायचं? काय करायला लागला हो तिकडं? हा,
ए थांब जरा, ही पाय मागणी घे.
मध्ये त्यांच्या संग हा ओळखतो का पाय? ओढ ओढू लाग त्यांना पाय. जा तिकडं जा साहेबाकडं. त्याला घ्या, नुसतं खाऊच घालता का? घ्या त्याला काम करू लागाय. दमानं ठेवा इथं काट्याचं बघून. तिथं बोर आहे ना? हा, बोर आहे ना तिथं?
हा, बोर आहे इथं.
दाखवा जरा असं करून, मला दिसत नाही तिथं बोर. बघू.
ये पुढं दिसतंय, ये.
थोडं नांगर तिथं खाऊ का खोलन ती? चाला येत नाही.
ये बघ तिथं जाऊन पुढं.
अहो बघा जरा, असं असं करा, मला बघायचं आहे बोर.
ये की पुढं येऊन बघ गवतात.
अहो चाला येत नाहीत ना मला.
दिसतंय काय साहेब बोर? अजून तिथं जाऊन काय बघायचं तुम्हाला?
अगं जरा दाखव म्हणलं, बोर आहे का पाय पाय, मला काय कळ नाही तर नवीन मध्ये घेतलेला बोर दाखवा म्हणलं.
ये.
दाखवा जरा काय आहे तिथं.
येऊन बघ होय काय.
तिथं येऊन तिथं ये, तिथं ये, पडल्यावर मला उचला पण. बोरच आहे की मला वाटलं पाईपच आहे काय की नुसता मागापासून बडताय. जेवायचं का तुम्हाला?
नाही नाही.
अहो भाकरी आणली त्याची उगी.
नाही नाही, जेवतो आता.
काय जवसा चटणी आणली, जवसा चटणी कर म्हणत होता ना?
नको.
जवसा चटणी एखादी भाकर खावा या.